हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण पंढरीनाथ राणेंच्या पुस्तकातील मिश्र स्वरूपाचे प्रश्न पाहत आहोत. प्रश्न घ्या. काही पत्ते घेऊन त्याचे असे 5 गट्टे केले. काही पत्ते घेऊन त्याचे असे 5 गट्टे केले की, असे 5 गट्टे केले की प्रत्येक गठ्ठ्यात मागील गठ्ठ्यापेक्षा, प्रत्येक गठ्ठ्यात मागील गठ्ठ्यापेक्षा एक पत्ता कमी होता. प्रत्येक गठ्ठ्यात मागील गठ्ठ्यापेक्षा एक पत्ता कमी होता. जर शेवटच्या गठ्ठ्यात, प्रत्येक गठ्ठ्यात मागील गठ्ठ्यापेक्षा एक पत्ता कमी होता. जर शेवटच्या गठ्ठ्यात पहिल्या गठ्ठ्याच्या, शेवटच्या गठ्ठ्यात पहिल्या गठ्ठ्याच्या निम्मे पत्ते असतील, शेवटच्या गठ्ठ्यात पहिल्या गठ्ठ्याच्या निम्मे पत्ते असतील तर एकूण किती पत्ते घेतले? तर एकूण किती पत्ते घेतले? आता हा प्रश्न पहा, याचं आपल्याला समीकरण तयार करता आलं पाहिजे आणि समीकरण तयार करून आपल्याला हा प्रश्न सोडवता आला पाहिजे. पहा काय केले, 5 गट्टे आहेत आणि काय म्हणले, प्रत्येक गट्ट्यामध्ये मागच्या गट्ट्यापेक्षा एकने पत्ता कमी आहे आणि 5 गट्टे आहेत, पाचव्या गट्ट्यामध्ये पहिल्या गट्ट्याच्या दुप्पट पत्ते आहे किंवा पहिल्या गट्ट्याच्या निमपट पत्ते शेवटच्या गट्ट्यामध्ये आहेत. आता पहा, आपण उदाहरणार्थ आपण म्हणूया शेवटच्या गट्ट्यामध्ये एक्स पत्ते आहेत, शेवटच्या गट्ट्यामध्ये एक्स पत्ते आहेत. मग त्याच्या अगोदरच्या गट्ट्यामध्ये एक्स अधिक 1, हा पहिला गट्टा, हा दुसरा गट्टा, हा तिसरा एक्स अधिक 2, चौथा एक्स अधिक 3 आणि शेवटचा गट्टा याच्या दुप्पट आहेत म्हणजे 2x. म्हणजे पहा, पहिल्या काय म्हणलेलं आहे त्यांनी गणितामध्ये प्रश्नामध्ये, काही पत्ते घेऊन त्याचे 5 गट्टे केले. 5 गट्टे आहेत का? आहेत. प्रत्येक गट्ट्यात मागील गट्ट्यापेक्षा एक पत्ता कमी, या गट्ट्यामध्ये या गट्ट्यापेक्षा एक पत्ता कमी, म्हणजे याच्यामध्ये एक्स अधिक 1 असेल तर याच्यामध्ये एक्स आहे, म्हणजे एक पत्ता कमी आहे, याच्यापेक्षा एक कमी याच्यात आहे, याच्यापेक्षा एक पत्ता कमी आहे. आणि नंतर काय म्हणले, प्रत्येक गट्ट्यात मागील पत्त्यापेक्षा एक पत्ता कमी आहे आणि शेवटच्या गट्ट्यात पहिल्या गट्ट्याच्या निम्मे पत्ते आहेत. शेवटचा गट्टा आहे, हा शेवटचा गट्टा पहिल्या गट्ट्याच्या निम्मे पत्ते आहेत, पहिल्या गट्ट्याच्या निम्मे पत्ते असतील तर एकूण किती पत्ते आहेत, तर याच्यामध्ये किती पत्ते आहेत.
आता हे समीकरण तयार केलं, आपल्याला माहीत नाही आहे, पण जर आपल्याला याची बेरीज करायची म्हणजे तर माहिती आहे का नाही, तर पर्याय कट पद्धत वापरावी लागेल. किंवा आता या क्रमवार संख्या एक एकने वाढत जाणाऱ्या संख्या आहेत. ओके, मग यांची सरासरी कोणती येते? मधली संख्या. मग यांची बेरीज जर आपल्याला काढायची असेल तर यांची बेरीज किती येणार आहे? मधल्या संख्येची 5 पट. सरासरी 5 संख्येची आहे सरासरी. मग यांची बेरीज आपण कशी करू शकतो? एक्स अधिक 2 याची 5 पट. लक्षात आलं का समीकरण? समीकरण व्यवस्थित समजून घ्या. ही पहिल्या गट्ट्यामध्ये शेवटच्या गट्ट्याच्या निम्मे पत्ते आहेत, ही याच्यामध्ये निम्मे झाले. प्रत्येक गट्ट्यामध्ये एक पत्ता कमी आहे, किंवा या गट्ट्यामध्ये एक्स आहे तर याच्यामध्ये एक्स अधिक 1 आहे, म्हणजे याच्यापेक्षा एक नाही इथं कमी, याच्यापेक्षा एक नाही इथे कमी, याच्यापेक्षा एक नाही इथे कमी. आता याच्यापेक्षा इथं आपण म्हणलं असतं एक्स अधिक 4 तरीही चाललं असतं, पण याची दुप्पट दिलेली म्हणून आपण एक्सची दुप्पट या ठिकाणी दाखवली. आता यांची बेरीज माहीत नाही, मग बेरीज कशी करू शकतो आपण? मधल्या संख्या, मधली संख्या ही त्यांची सरासरी असते, एक एकचा फरक आहे, तर मधली संख्या एक्स अधिक 2ची 5 पट ही त्यांची बेरीज आहे. आता हे समीकरण सोडवूया. बेरीज करा, 2 एक्स आणि एक्स, 3 एक्स, 4 एक्स, 5 एक्स, 6 एक्स, 6 एक्स अधिक 3 आणि 2 5 आणि 1 6 बरोबर 5 एक्स गुणाकार केला अधिक 5 दुने 10. आता हे समीकरण सोडवायचं आहे. हे 5 एक्स इकडे घ्या, हे अधिक 6 इकडे पाठवा. हे 5 एक्स इकडे पाठवले काय होतील? 6 एक्स वजा 5 एक्स बरोबर इकडे 10 वजा 6, 10 वजा 6. मग 6 एक्समधनं 5 एक्स गेले 4 एक्स, सॉरी 1 एक्स, 6तनं 5 गेले एक्स, 10तनं 6 गेले 4. एक्स बरोबर काय येणार आहे? 4. म्हणजे सगळं एक्स कुठली मांडली आपण? सर्वात लहान संख्या. म्हणजे एक्स पहिला शेवटचा गट्टा कितीचा आहे? 4चा. त्यानंतर इथे किती आहे? 5, इथे 6, इथे 7, इथे 8. आपल्याला काय विचारले? एकूण पत्ते किती? एकूण पत्ते 8 आणि 7 15 आणि 6 21 आणि 5 26 आणि 4 30. उत्तर 30 येईल. पर्याय क्रमांक 2 आहे. आता याचे पर्याय मी दिले नव्हते. पर्याय होते 25, 30, 28, 35. 25, 30, 28 आणि 35 असे 4 पर्याय दिले होते. म्हणजे पर्याय न वापरता देखील आपल्याला हे सोडवता आलं पाहिजे. पर्याय वापरून तर आपण सोडवू शकतो, पण इथे देखील अडचण आहे पर्याय वापरून सोडवताना, की असे काय एकपासून क्रमवार संख्येचं नाही. त्यामुळे हे समीकरण आपल्याला तयार करता आलं पाहिजे. यामध्ये सांगितली होती, जी त्यांनी क्रायटेरिया सांगितला होता त्या क्रायटेरियानुसार आपण समीकरण तयार केलं पाहिजे आणि ते आपल्याला सोडवता आलं पाहिजे. मिश्र स्वरूपाचे प्रश्न म्हणजे अत्यंत अवघड कूट प्रश्नासारखेच हे प्रश्न असतात. त्यामुळे हा संपूर्ण स्वाध्याय मी 1 बाय 1 प्रश्न घेतलेले आहेत. व्हिडिओला लिमिट आहे म्हणून एक 5-6 प्रश्नाचा एक व्हिडिओ अशा पद्धतीने हे मिश्र स्वरूपाचे सगळे प्रश्न आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व करत आहोत.
पुन्हा पहा, सगळ्यात लहान संख्या x घेतली तर त्यापेक्षा मोठी संख्या x अधिक 1, त्यापेक्षा मोठी x अधिक 2, त्यापेक्षा मोठी x अधिक 3. म्हणजे प्रत्येक गट्ट्यामध्ये मागच्या गट्ट्यापेक्षा एक पत्ता कमी आहे. आणि शेवटच्या गट्ट्यामध्ये काय म्हणलेलं आहे, पहिला गट्टा आणि शेवटच्या गट्ट्यामध्ये एकाच्या दुप्पट आहेत किंवा शेवटच्या गट्ट्यात पहिल्या गट्ट्याच्या निम्मे आहेत. मग या शेवटचा गट्टा हा मानला तर पहिला गट्टा हा याच्या निम्मे या ठिकाणी आहे. या पद्धतीने असं समीकरण तयार करून आपण हा प्रश्न सोडवू शकतो. ओके, चला पुढे घ्या. 17 संख्या अशा आहेत, 17 संख्या अशा आहेत की पुढची प्रत्येक संख्या 3 ने वाढत जाते. 17 संख्या अशा आहेत की पुढची प्रत्येक संख्या 3 ने वाढत जाते. त्या 17 संख्यांची बेरीज, त्या 17 संख्यांची बेरीज 1411 आहे. त्या 17 संख्यांची बेरीज 1411 असल्यास सर्वात लहान संख्या कोणती? सर्वात लहान संख्या कोणती? आता 17 संख्या आहेत, एकूण संख्या 17 आहेत. आणि काय म्हणलेलं आहे त्यांनी, पुढची प्रत्येक संख्या 3 ने वाढत जाते. मी जर पहिली संख्या x धरली, पहा आपण हे दोन पद्धतीनं म्हटलं तरी अगदी सोडवणार आहोत आपण वेगवेगळ्या पद्धतीनं. प्रत्येक गणित आपल्याला वेगवेगळ्या अँगलने आपण आत्तापर्यंत जे शिकलेलो आहोत त्याचा वापर करून ही गणितं सोडवायची आहेत. याच्यासाठी संपूर्ण उदाहरण संग्रह नाही आहे. हे प्रत्येक गणित आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं सोडवायचं आहे. आपण जे आत्तापर्यंत शिकलो त्या शिकलेल्या गोष्टीचा या ठिकाणी उपयोगजन करायचा आहे, उपयोग करायचा आहे. मग इथे 17 संख्या आहेत, या 17 संख्यांची बेरीज दिलेली 1411, तर सर्वात लहान संख्या कोणती? आता पहा, एक आपण करू शकतो, बेरीज दिलेली आहे 17 संख्येची आहे, मधली संख्या ही त्यांची सरासरी असते, मग याच्यावर आपण मधली संख्या काढू शकतो. ओके, म्हणजे ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत आपण समीकरण तयार करून करणारच आहोत. पहा, 17 संख्या म्हणजे मधली संख्या किती येईल? 8 दुने 16 सोडल्या मधली संख्या, म्हणजे इकडे 8 सोडल्या, इकडे 8 सोडल्या, मधली 9वी संख्या ही मधली संख्या असणार आहे. ओके, 8 आणि 8 16 आणि 17 संख्या, मग मधली संख्या ही त्याची काय असते? सरासरी असते. मग या 1411 सरासरी किती येईल? 1411 भागिले 9 करा, 1411 भागिले 9, 9 एके 9, 5 राहिले, पाचावे घेतले 51, 9 5 45, नाही 17ने भागलं पाहिजे, सॉरी 17 संख्येची आहे. नववी संख्या काढायची आपल्याला, मधली संख्या म्हणजे 1411 भागिले 17 केलं, 17 8 36 असे राहिले 5, 17 त्रिक 51, 83 ही मधली संख्या येणार आहे. आपल्याला काय विचारलंय आता, आपल्याला 8 संख्या मागे जायचंय. 8 संख्या आपल्याला सर्वात लहान म्हणजे पहिली संख्या विचारली, मग यातनं ही नववी संख्या झाली. 17 संख्या आहेत, त्यांच्यामधला फरक 3चा आहे, म्हणजे ही नववी संख्या 83, आठवी संख्या 80, असं काढत जावा. 77, 74, मी सांगणार आहे ती पद्धत पण तिथे, म्हणजे तुम्हीच या पद्धती वापरता. 71, 68, 65, 62, 59, नववी, आठवी, सातवी, सहावी, पाचवी, चौथी, तिसरी, दुसरी, पहिली. पहिली संख्या 59 येईल. पहा पुन्हा बरोबर 59 3 62 3 65 3 68 3 71 74 3 77 80 3 83. हे सोपं वाटतं मुलांना, परंतु आपल्याला नियमानुसार पहिली संख्या 83 आहे, आपल्याला मागची काढायची आहे, फरक कितीचा आहे, म्हणजे मागची ही नववी संख्या आहे, आपल्याला 8 पहिली संख्या काढायची आहे, म्हणजे इथनं आपल्याला किती मागे करत जायचं आहे. पहिली आपण काढली नववी काढली आहे, आपल्या आठवी काढायची, पहिली काढायची, मग 83, प्रत्येक संख्येमध्ये 3चा फरक आहे, 83. पुढच्या आपण काढताना कसं काढत होतो, पहिली संख्या फरक 3चा आहे, 83 पहिले तर आठवी संख्या काढायची. ओके, पहिली संख्या 83 आहे, वजा मागे जाणार आहोत म्हणून कितवे मागे जायचे, आठवी संख्या, मग 8 गुणिले 3, पहिली काढली, आपल्याला मागे 8 संख्या जायचे म्हणून 8 गुणिले 3, 83 वजा 24, उत्तर किती येत आहे, 13 ते 4 गेले 9 राहिले, 5 3 गेले. ही पद्धत एक. ओके, आता दुसरं समीकरण तयार करायचं आहे, समीकरण तयार करून सोडवायचं. म्हणजे प्रत्येक गणित एक विशिष्ट पद्धतीत आपण बांधून राहायचं नाही, वेगवेगळ्या अँगलने आपल्याला सोडवता आलं पाहिजे. 17 संख्या आहेत, प्रत्येक संख्या 3 ने वाढत जाते. 17 संख्येची बेरीज 1411, मग पहिली संख्या x मानली, दुसरी संख्या एक्स अधिक 3 असणार आहे, बरोबर. पहिली संख्या एक्स, मग 17वी संख्या काय असणार आहे? एक्स अधिक 51 नाही, ती 18वी संख्या येईल. म्हणजे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या काय येईल? एक्स अधिक 48. 17 म्हणल्यानंतर 17वी एक्स अधिक 51 नाही, पण पहिली एक्स मानली आपण, पहिली एक्स अधिक 3 मानली तर 17वी एक्स अधिक 51 येईल. म्हणजे इथे पहिली संख्या एक्स मानली तर 17वी संख्या येणार आहे एक्स अधिक 48. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या भागिले 2 या सूत्राने काय येतं आपल्याला? त्या संख्यांची बेरीज येते, त्या संख्यांची बेरीज येते. ओके, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या भागिले 2, बेरीज येते. बेरीज आपल्याला दिलेली 1411. या पद्धतीनं समीकरण तयार झालं. मग आता हे समीकरण सोडवायचंय. मग एक्स हे भागिले 2 आहे तिकडे पाठवा गुणिले, हे 17 गुणिले तिकडे पाठवा भागिले, म्हणजे एक्स अधिक एक्स अधिक 48 बरोबर 51 येईल, 51. 1411 गुणिले 2 भागिले 17. बघू आपण सोडवल्यानंतर. चला इथे 17ने भाग देता येईल, 17 8 36 असे राहिले 5, 5 51, 17 त्रिक 51. मग एक्स आणि एक्स 2x अधिक 48 बरोबर 83 दुने बेत्रिक 6, 8 दुने 16, 166. इथे अधिक 48 आहे तिकडे वजा करूया. 2x बरोबर 166 वजा 48, 16तनं 8 गेले 8 राहिले, आजचा देऊन टाकला. 16तनं 5 गेले 11, 2x बरोबर 11, x बरोबर 118 भागिले 2, म्हणजे उत्तर काय येईल 59. पहिली संख्या आपल्याला काय विचारलंय? पहिली संख्या 59. इथे आपण आलं उत्तर, इथे 59, म्हणजे तीन पद्धतीने आपण गणित सोडवलं. पहिल्यांदा त्या संख्येची बेरीज दिली, बेरीज 17 संख्येची सरासरी ही मधली संख्येची 17 पट असते, मधली संख्या ही त्याची सरासरी असते. मग त्या संख्येची बेरीज कशी काढू शकतो आपण? मधली संख्या गुणिले 17 केलं की त्याची बेरीज येते, म्हणून याला 17ने भागलं की मधली संख्या 83 आली. 83वरनं आपण 3 3ने कमी करत गेलो.
त्याऐवजी जर आपण पहिली संख्या 83 आहे, आपल्याला मागे 8वी काढायची म्हणून वजा, फरक कितीचा आहे 3चा, म्हणून 8 गुणिले 3, 8 त्रिक 24 वजा केले 83 मधून 24 गेले 59. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत काय, यांची बेरीज पहिली संख्या x मांडली तर 17वी संख्या काय येईल, x अधिक 48 येईल, x अधिक 51 येणार नाही, जे लक्षात घ्या. पहिली x मांडली, दुसरी x अधिक 3, तिसरी x अधिक 6, चौथी, म्हणजे या पद्धतीनं तुम्ही x अधिक 3 x अधिक 6 असं मानत बसण्याऐवजी पहिली संख्या अधिक शेवटची संख्या x अधिक 48 गुणिले एकूण संख्या भागिले 2 या सूत्राने बेरीज येते. हे सोडवायचे, हे भागिले 2 इकडे गेले गुणिले झाले, हे 17 गुणिले भागिले झाले, मग x अधिक x अधिक 48 बरोबर 83 गुणिले 2 166, म्हणजे अधिक 48 वजा केले 166 वजा 48 2 एक्सची किंमत आली, x बरोबर 118 भागिले 2 59. या पद्धतीने सोडवू शकतो. चला पुढील गणित घ्या. खालीलपैकी अशी लहानात लहान, खालीलपैकी अशी लहानात लहान 3 अंकी संख्या कोणती, अशी खालीलपैकी अशी लहानात लहान 3 अंकी संख्या कोणती की जिला तिच्या अंकांच्या बेरजेने भागले असता, की जिला तिच्या अंकांच्या बेरजेने भागले असता भागाकार 14 येतो व बाकी 0 उरते, व बाकी 0 उरते. पर्याय आहेत 112, 126, 154, 196. 5 या संख्येला त्या संख्येतील अंकांच्या बेरजेने भागा, भागाकार 14 आला पाहिजे. म्हणजे 112 मधल्या अंकांची बेरीज 4, 112ला 4ने भागलं तर भागाकार 14 येतो का? 28 येतो, 28 चौक 12 दर्श. 126 मध्ये अंकाची बेरीज 6 2 8 आणि 1 9, 126ला 9ने भागलं उत्तर 14 येत आहे. जे पर्यायकट पद्धत सांगितली तुम्हाला. 154ला 5 4 9 1 10ने भागलं 15.4 येईल, 9 6 15 1 16ने भागलं तर 12 येईल, 16 1 16, 16 दोन्ही नाही येत, 16 दोन्ही 36 होत नाही, जिथे पण येत नाही, उत्तर पर्याय येतोय. आता हे समीकरणाने सोडवायचं म्हटलं तर काय होईल, अंकांची बेरजेला आता इथं पर्याय कट पद्धतच वापरणं गरजेचं आहे, कारण ती संख्या माहीत नाही आपल्याला. संख्येतील अंकांच्या बेरजेने 9ने भागलं, सॉरी त्या संख्येतील अंकाच्या बेरजेला भागल्यानंतर 14 भागाकार येतोय. मग भागाकार 14 येईल अशी संख्या कोणती? मी इथं बेरीज करायची प्रत्येकाची आणि त्याला 14 बाबा 4 1 2 3 4 गुणिले 14, 14 चौक 56 नाही संख्या, 9 गे 6 2 8 आणि 1 9, 14 9 26 अशी येतोय. 5 4 9 1 10, 10 गुणिले 14 140 पाहिजे होते. 9 6 15 आणि 1 16, 14 गुणिले 16 केले तर 100 किती येते? 14 गुणिले 16, 16 चौक 64, 194 येते. म्हणजे या ठिकाणी पर्याय कट पद्धत वापरणं गरजेचं आहे. चला पुढील घ्या गणित. 21 26 31 36, 21 26 31 36, पुढे डॉट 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 डॉट, म्हणजे हा गण पुढे वाढत गेलेला आहे. 21 26 31 36 dot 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 dot. या संख्या मालिकेतील क्रमाने येणारी, या संख्या मालिकेतील क्रमाने येणारी मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या कोणती? या संख्या मालिकेतील क्रमाने येणारी मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या कोणती? आता पर्याय पहा, 999, 998, पर्याय आहे 999, 998, तिसरा पर्याय आहे 997, 996, 997, 996. पहा क्रमाने संख्या पहा, काय म्हणलेलं आहे त्यांनी? 21, 26, 31, 36 याच्यामध्ये 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? इथे जर तुम्ही बघितलं तर 20 अधिक 1, 25 अधिक 1, 30 अधिक 1, 35 अधिक 1, म्हणजे सगळ्या 0 आणि 5 एकक स्थानी घेतलं त्यात अधिक 1 करणारे असतील. म्हणजे या लाईनमध्ये कोणते येईल तर 0 0 आणि 5 येणारे म्हटलं तर 995 अधिक 1, 1000 अधिक 1 या गटामध्ये येईल. आपल्याला काय विचारले? लहानात लहान 900. इथे जर पाहिलं एकक स्थानी 1 6 1 6, म्हणजे एकक स्थानी 1 आणि 6 यापैकीच येणार आहे. मग यात पर्याय कट करा, यात कोणती येते? 996.
ही जी म्हणजे या ठिकाणी कोणतं समीकरण मांडून सोडवण्याची गरज नाही की तर्क आणि अनुमान याचा मेळ घालायचा आहे की एकक स्थान काय आहे, 1 6 1 6 म्हणजे एकक स्थानी 1 आणि 6 याच्यामधले येईल. म्हणजे 1 आणि 6 बघितलं तर 996 येईल, 991 येईल, 986 येईल, 981 येईल. मोठ्या याच्यापेक्षा मोठी घेतली तर 1001 येईल. आपल्याला काय विचारले, 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या, 1001 4 अंकी झाली, म्हणजे इथे पर्याय क्रमांक 4 येणार आहे. चला पुढील घ्या प्रश्न. दुपारी 12 वाजल्यापासून, दुपारी 12 वाजल्यापासून त्याच रात्री 12 वाजेपर्यंत, दुपारी 12 वाजल्यापासून त्याच रात्री 12 वाजेपर्यंत, दुपारी 12 वाजल्यापासून त्याच रात्री 12 वाजेपर्यंत घड्याळाच्या काट्यामध्ये काटकोन किती वेळा होईल? काटकोन किती वेळा होईल? आता पहा, दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 12 पर्यंत, म्हणजे सर्वसाधारणपणे आपण दुपारी पाहूया, हे 12 वाजता हे दोन्ही काटे एकमेकावरती येतात. टेंटेटिव्ह आपण घड्याळ काढतोय समजून घेण्यासाठी. 12 वाजता हे दोन्ही काटे एकावर एक असणार आहेत. मग पहिल्यांदा काटकोन कधी होईल? तर पहिला काटकोन जेव्हा हा काटा मिनिट काटा यावरती जाईल, सर्वसाधारणपणे इथे 3च्या पुढे जाईल, तेव्हा 3 वर बरोबर असेल तर तास काटा 12वर राहणार नाही, थोडासा पुढे सरकेल. मी सर्व 12 वाजून 16 मिनिटांनी पहिला काटकोन होईल. दुसरा काटकोन कधी होईल? हा मिनिट काटा इकडे येईल तेव्हा, म्हणजे 12 म्हणजे हा तास काटा थोडासा पुढे सरकेल ना, 1 वर नसेल पोचलेला. मग सर्व 12 वाजून 46 47 मिनिटाच्या आसपास ते 12:47 होतो. म्हणजे एका तासाला काटकोन किती वेळा होतो? 2 वेळा. एका तासाला 2 वेळा होतो. एका तासाला 2 वेळा, एका तासाला 2 वेळा होतो. मग 12 तासाला 12 दोन्ही 24 वेळा. पहिलाच पर्याय दिलेला असतो, लिहितो आपण, उत्तर चुकतं. याच्यामध्ये पहा तुम्ही जर प्रत्येक अर्ध्या तासाला होत नाही, सर्वसाधारणपणे जर 33 मिनिटांनी हा काटकोन होत असतो, 33 मिनिटांनी, सर्व 66 मिनिटांनी एका एक काटे येत असतात. म्हणजे एका तासाला 2 वेळा होतो, पण प्रत्येक 30 मिनिटाला नाही तर 33 मिनिटाला होत असतो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला कंप्लीट ज्या वेळ आहेत, 3ची वेळ कंप्लीट 3 वाजता आणि 9 वाजता हा क्लिअर काटकोन असतो. या 2 वेळा वजा करायच्या.
24 वेळा होईल. 12 गुणिले 2, 24मधनं क्लिअर जे होणारी वेळ आहे 3 वाजता 9 वाजता, ही 2 वेळा वजा करायची, म्हणजे उत्तर काय येणार आहे? 22 वेळा काटकोन आपल्याला तिथं होणार आहे. एका तासाला 2 वेळा, मग 12 तासा 12 दोन्ही 24 वेळा. पण त्याच्यामध्ये क्लिअर जी वेळ येणार आहे 3ची 9ची वजा करायची. का वजा करायची? तर प्रत्येक 33 मिनिटाने होतो, 30 मिनिटाला काटकोन होत नाही. एका तासाला 2 वेळा होतो, पण तो 66 मिनिटात 2 वेळा होतो. मग ते सहा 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 मिनिटं वाढत जाणारे आहेत, त्याचं ते 2 वेळा वजा करावे लागतात. मग ते समजून घेण्यासाठी काय म्हणायचं, 3 वाजताची क्लिअर 9ची वेळ जी आहे ती वजा करायची, म्हणजे उत्तर 22 वेळा येईल. पुढे घ्या, 15 सुतार, 15 सुतार 15 कपाटे 15 दिवसात तयार करतात. 15 सुतार, 15 सुतार, 15 सुतार 15 कपाटे 15 दिवसात तयार करतात. तर एक सुतार 15 कपाटे करण्यास, एक सुतार 15 कपाटे किती दिवसात तयार करेल? 15 सुतार 15 कपाटे 15 दिवस. पहा, 15 सुतार 15 कपाटे 15 दिवस लावतात, तर एक सुताराला 15 कपाटे तयार करायचे आहेत. एका सुताराला 15 कपाटे तयार करण्यासाठी किती दिवस लागतील? एका सुतार 15 कपाटे. आता इथे एक समजून घ्या, एक समजून घ्या इथं, एक समजून घ्या इथे पहा, 15 सुतार, मी 15 माणसं 15 दिवस दिले तर 15 कपाट म्हणजे 15 जण 15 कपाट बनवतात. याचा अर्थ एक सुतार एकच कपाट बनवतो. म्हणजे एका सुताराला 15 सुतार 15 कपाट बनवतो, म्हणजे एक सुतार एकच कपाट बनवतो. एक सुतार एक कपाट बनवतो. दिवस किती लागतात? 15 दिवस लागतात. म्हणजे एका सुताराला एक कपाट बनवायला 15 दिवस लागतात. मग एका सुताराला 15 कपाट बनवायचेत, म्हणजे 15ची 15 पट होईल. म्हणजे 15 गुणिले 15 म्हणजे 225 दिवस लागतील. हे समजून घेण्याचं गणित आहे. 225 दिवस लागणार आहेत. हे 15 कपाट बनवायला एका सुताराला 15 कपाट बनवायला 15 सुतारांना 15 कपाट बनवायला 15 दिवस. याचा अर्थ एका सुताराला एक कपाट बनवायला 15 दिवस लागतात. मग 15 कपाट बनवायला म्हणून 15 गुणिले 15 225 दिवस लागणार आहेत. ओके, धन्यवाद मित्रांनो.